नमस्कार, मी तेजश्री सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवणार आहे आमरस आणि धिरडे.
खरं तर धिरडे बनवायला खूपच सोपे आहे, कारण हे मी ज्वारीच्या पिठापासून बनवलेले आहेत. पण त्याकरिता प्रमाण कसं घ्यावं, जाळीदार बनण्याकरिता कोणत्या टिप्स वापराव्या, मौसूद राहण्याकरिता गॅसची फ्लेम कशी ठेवावी, या संपूर्ण टिप्स मी आजच्या व्हिडिओत दिलेल्या आहे. सोबतच आमरस लवकर काळा पडू नये याकरिता खास टिप्सही दिलेल्या आहेत.
चला तर मग लगेच या रेसिपीला सुरुवात करूया.
आमरस बनवण्याकरिता मी या ठिकाणी 1 किलो रत्नागिरी हापूस आंबा घेतला. याऐवजी तुम्ही वेगळ्याही प्रकारचे आंबे कोणतेही घेऊ शकता, तुम्हाला जो प्रकार आवडत असेल तो. आंबा घेताना नेहमी अशा पद्धतीने दाबून बघायचा आहे. तो छान असा थोडासा कडक लागायला हवा, परंतु वास घेऊन बघितला तर अगदी छान असा गोड यायला हवा. संपूर्ण बाजूने एकसारखा पिकायला हवा आणि याचं देठ बघितलं तर ते जास्त दबणारही नसावं आणि जास्त हिरवं देखील नसावं. जर देठ जास्त हिरवं असेल तर तो आंबा कच्चा आहे आणि कार्पेटमध्ये टाकून पिकवलाय असं समजायचं. आता मार्केटमधून आंबे आणल्यानंतर आपल्याला अर्धा तासाकरिता हे अशा पद्धतीने पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. असं केलं की यामधील उष्णता पूर्णतः निघून जातेच, पण त्यासोबत यावरील जो काही कचरा असेल तो देखील सहजतेने निघून जातो. आता आपण धिरड्यांकरिताचं पीठ भिजवूयात. त्याकरिता एखादं मोठ्या आकाराचं आणि खोलगट भांडं घ्यायचंय. आता यामध्ये टाकूयात 2 कप ज्वारीचं पीठ. ज्वारीच्या पिठाला हवी तशी बाइंडिंग नसते, त्यामुळे यामध्ये टाकणार आहे समप्रमाणात म्हणजेच 2च कप गव्हाचं पीठ. दोनही पीठ आपल्याला चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे मग तयार होणारे धिरडे छान असे मौसूद आणि जाळीदार तयार होतील. सोबतच टाकूयात रंग छान येण्याकरिता पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, यामुळे धिरड्यांना टेस्ट छान येते, आणि चवीनुसार किंवा पाऊण चमचा मीठ. सोबतच अर्धा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट टाकली आहे, ही टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे. चिमूटभर हिंगही टाकूयात आणि थोडीशी आवडीप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीर. आता संपूर्ण साहित्य पहिले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि यामध्ये पाणी टाकत टाकत याचं अगदी छान असं पातळसर मिश्रण बनवून घ्यायचंय. पण लक्षात घ्या, संपूर्ण पाणी एकखट्टी टाकायचं नाहीये, तर थोडं थोडं करतच टाकायचंय. यामुळे पाण्याचाही अंदाज येईल आणि या मिश्रणामध्ये अजिबात गाठी देखील तयार होणार नाही, कारण आपण मिश्रण मिक्स करता करता या गाठी देखील छान अशा फोडत चालणार आहोत, थोडं थोडं करत पाणीही मिक्स करत चालणार आहोत. तर बघा, या पद्धतीने मी थोडं थोडं करत पाणी टाकते आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतेय. तर साधारणतः एवढं पातळसर मिश्रण बनवण्याकरिता मला 8 कप पाणी लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोड्याफार प्रमाणामध्ये कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळेच मिश्रण परफेक्ट झालेलं आहे की नाही हे समजण्याकरिता आणखी एक टिप्स सांगते, ती म्हणजे आपलं हे मिश्रण छान असं सरसरीत असायला हवं. बघा या पद्धतीचं, यापेक्षा थोडंसं पातळ असलं तरी देखील चालेल, पण जास्त घट्टसर नसावं. आता यावर झाकण ठेवूयात आणि थोड्या वेळ पीठ भिजण्याकरिता साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण आमरसाची तयारी करूयात. एवढ्या वेळामध्ये आपले आंबे देखील छान असे भिजले गेले आहेत. आता हे मी चोळून चोळून व्यवस्थित धुवून घेते. यांवर जर चीक असेल ना तर तो व्यवस्थित निघला जातो. सोबतच याचं देठ देखील या पद्धतीने काढून टाकायचंय. आजचा हा आंब्याचा रस मी मिक्सर शिवाय बनवणार आहे, त्यामुळे जरीही तुमच्याकडे लाईट नसेल आता आमरस बनवण्याची चिंता नाही. त्याकरिता आंबा छान असा स्वच्छ पुसून घ्यायचा आणि तो अशा पद्धतीने थोडासा मऊ करून घ्यायचा. बघा दोनही हातांनी थोडासा दाबून दाबून घेते, संपूर्ण बाजूंनी व्यवस्थित दाबायचा, म्हणजे यातील जो काही गर आहे, जो काही रस आहे तो मोकळा होतो आणि पिळला की लगेचच बाहेर निघतो. आंबा मऊ झाल्यानंतर या पद्धतीने एखादी पुरणाची चाळण घ्यायची आणि त्यामध्ये हा रस पूर्णतः पिळून काढायचा. हा आपण या चाळणीने मॅश करून घेणार आहे. यामुळे या आमरसामध्ये अजिबात गाठी देखील राहणार नाहीयेत. अगदी मिक्सरमध्ये बनवल्यासारखा मऊसूत आपला आमरस तयार होतो. या पद्धतीने जी काही कोयीचा भाग असतो, ज्या कोयीला रस लटकलेला असेल तो अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचा, म्हणजे तो देखील पूर्णतः रस व्यवस्थित बाहेर निघेल. ही पद्धत जर तुम्हाला आवडत नसेल तर दुसरी ही पद्धत दाखवते. बघा या पद्धतीने दुसरा आंबा घेतलाय, याची साल मी पहिले काढून टाकते. दोनही पद्धती बऱ्यापैकी सेमच आहेत, तुम्ही कोणतीही वापरू शकता. साल काढल्यानंतर या गराच्या छोट्या छोट्याशा फोडी बनवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर कट करून घ्यायच्या आहेत. तयार झालेल्या फोडी चमच्याने मॅश करून घ्यायच्या. दोनही पद्धती तुम्हाला म्हटले होते ना सेमच आहे. बघा या पद्धतीने, फक्त या पद्धतीमध्ये जास्त हात खराब होत नाहीत. आता तयार झालेला रस तुम्हाला पहिले दाखवते. बघा किती छान असा मऊसूत एक संध तयार झालेला आहे. सेम पद्धतीने उरलेलाही आमरस तयार करून घेऊयात. तुम्हाला जर हा रस थोडाफार पातळ बनवायचा असेल तर यामध्ये पाणी किंवा दूध टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता या रसाला गोडी येण्याकरिता यामध्ये टाकूयात पाव कप साखर. हे आंबे ना मी थोडासा चाटून बघितला होता, गोड लागला, त्यामुळे साखर थोडीशी कमीच वापरतीये. तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सोबतच तुम्ही यामध्ये जर तुम्हाला इलायची फ्लेवर आवडत असेल तर इलायची पूड टाकली तरी देखील चालणार आहे. आता हा आमरस काळा पडू नये याकरिता यामध्ये मी एक कोय टाकणार आहे. ज्या वेळेला आपल्याला आमरस सर्व करायचा त्याच वेळेला ही कोय काढून टाकायची. आता आमरस जरा वेळ साईडला ठेवून देऊयात किंवा फ्रीजमध्ये ठेवला तरीही चालेल.
आता लगेचच धिरडे बनवायला घेऊयात. त्याकरिता नॉनस्टिकचा एक पॅन मी गरम होण्याकरिता ठेवलेला होता. पॅन छान असा कडकडीत गरम झालेला आहे. आता याला तेल लावून घेते. तेल लावण्याकरिता मी एक कांदा अशा पद्धतीने चाकूला खोचून घेतलाय. असं केलं की तेल एकसारखं संपूर्ण बाजूंना लागलं जातं. तुमच्याकडे जर लोखंडी तवा असेल तरी देखील तुम्हाला संपूर्ण टिप्स सेमच वापरायच्या आहेत. पॅन सुरुवातीला छान असा कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला धिरडे टाकण्या अगोदर हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून जर तळाला पीठ जाऊन बसलं असेल तर ते व्यवस्थित मिक्स होईल. आता कडेच्या साईडने सुरुवातीला आपल्याला हे मिश्रण टाकायचंय आणि नंतर मध्यभागी टाकायचंय. बघा काय मस्त जाळी पडली आहे. फक्त या ठिकाणी एक टिप्स लक्षात ठेवा, पॅन आपला छान असा कडकडीत गरमच असायला हवा आणि सोबतच गॅसची फ्लेम ही फुल असावी. मिश्रण संपूर्ण टाकून झालंय. गॅसची फ्लेम पटकन कमी करूयात आणि यावर झाकण ठेवून 5 मिनिटे वाट बघूयात. तर बघा 5 मिनिटांनंतर झाकण खोलून बघूयात. अगदी छान असं आपले धिरडे वरच्या साईडने कोरडे झालेले आहेत. याची संपूर्ण वाफ जाऊ देऊयात आणि फक्त 2 मिनिटांकरिता वाट बघूयात, म्हणजे मग कडेच्या साईडने हे धिरडे आपोआपच सुटतील. बघा कडेच्या साईडने थोडेसे धिरडे सुटायला लागले की मगच हे पलटवून दुसऱ्या साईडने भाजून घ्यायचेत. बघा या धिरड्यांना काय सुरेख रंग आलेला आहे, परफेक्ट जाळी पडलेली आहे. जी जाळी आहे ना ती थोडीशी खमंग किंवा कुरकुरीत लागते आणि बाकी आतील धिरडं छान असं मऊसूत लागतं. अगदी म्हणतात ना तोंडात जाताच विरघळणारा, अगदी सेम पद्धतीने आपले हे धिरडे तयार होतात. तर सध्या उन्हाळा आहे, आमरसाचं देखील सीझन आहे, तर तुम्ही एकदा तरी हे धिरडे आणि आमरस रात्रीच्या जेवणामध्ये किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये नक्की बनवून बघा, तुम्हाला खूपच आवडतील. सेम पद्धतीने आणखी एखादं धिरडं तुम्हाला बनवून दाखवते. पुन्हा एकदा पॅनला तेल लावून घेतलंय, पॅन छान असा कडकडीत गरम करून घेतलाय आणि हे मिश्रण कडेच्या साईडने सुरुवातीला सोडून घेते, नंतर मध्यभागी टाकते. जर एखाद्या ठिकाणी मिश्रण जास्त पडलं गेलं तर अशा पद्धतीने पॅन थोडासा गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे मग हे मिश्रण बाकी साईडला पसरतं. वाह, एकदम मस्त. याही धिरड्याला छान अशी जाळी पडलेली आहे. पुन्हा एकदा गॅस कमी करून देऊयात आणि झाकण ठेवून 5 मिनिटे वाट बघूयात. 5 मिनिटांनंतर आता झाकण खोलून बघतीये, आपलं धिरडं वरच्या साईडने छान असं कोरडं झालेलं दिसतंय. आता यातील वाफ जाऊ देऊयात आणि 2 मिनिटे वाट बघूयात. बघा कडेच्या साईडने थोडंसं धिरडं मोकळं झाल्यासारखं दिसतंय. आता हे पलटवून दुसऱ्या साईडने पुन्हा एकदा छान असं भाजून घ्यायचंय.
अगदी मस्त सुरेख जाळीदार आणि मऊसूत आपलं दुसरंही धिरडं तयार झालेलं आहे. सेम पद्धतीने उरलेले धिरडे तुम्ही बनवू शकता. सांगितलेल्या प्रमाणामध्ये भरपूर सारे धिरडे तयार होतात. साधारणतः 4 ते 5 व्यक्ती अगदी आरामशीर जेवू शकतील इतके हे धिरडे तयार होतात. लगेचच सर्व करायला घेऊयात. आपला आमरस बघा काय मस्त एकसंध झालेला आहे. किती वेळ झाला तरी अजिबात काळा पडलेला नाहीये. लगेचच सर्व करते. हे धिरडे ओले होऊ नयेत किंवा असे छान मौसूत राहावे याकरिता ते तयार झाल्यानंतर लगेचच एखाद्या जाळीदार भांड्यामध्ये किंवा टोपल्यामध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे यातील संपूर्ण वाफ निघून जाते आणि हे छान असे मौसूत राहतात. हे धिरडं हातात घेऊन दाखवते, बघा काय छान असं मौसूत तयार झालेलं आहे. अगदी रुमालासारखी इतकुशी घडी तयार झाली होती. जाळी देखील अगदी सुरेख पडलेली आहे, रंगही परफेक्ट दिसतोय. तर तुम्हाला आजची ही मराठवाडा विशेष धिरडे आणि आमरसाची थाळी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.